भारतीय खेळाडूंनी गेल्या 2-3 वर्षामध्ये अतिशय चांगली तयारी केली असून वेगवेगळ्या आंतरराष्ट्रीय स्पर्धांमध्ये सातत्यपूर्ण यश मिळवले आहे. हे लक्षात घेतले तर यंदाच्या ऑलिम्पिकमध्ये भारतीय खेळाडू चांगली कामगिरी करतील अशी खात्री ऑलिम्पिक नेमबाजपटू अंजली भागवत यांनी व्यक्त केली आहे. पॅरिसमध्ये सुरू झालेल्या ऑलिम्पिक क्रीडा स्पर्धांच्या निमित्ताने डेक्कन जिमखाना क्लब यांच्या वतीने आयोजित केलेल्या ऑलिम्पिक महोत्सवाचे ऑलिम्पिक नेमबाजपटू अंजली भागवत व ऑलिम्पिक बॅडमिंटनपटू निखिल कानेटकर यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. यावेळी डेक्कन जिमखाना क्लबचे मानद सरचिटणीस मिहीर केळकर आणि वित्त सचिव गिरीश इनामदार यांच्यासह अनेक आंतरराष्ट्रीय खेळाडू उपस्थित होते. यानिमित्ताने ऑलिम्पिक विषयक आयोजित केलेल्या प्रदर्शनाचे उद्घाटनही करण्यात आले. अंजली भागवत यांनी सांगितले की यंदाच्या ऑलिम्पिकमध्ये आपले अनेक युवा खेळाडू आपल्या देशाचे प्रतिनिधित्व करीत आहेत. त्यांच्यामध्ये चमकदार कामगिरी करण्याची क्षमता आहे. सुदैवाने गेल्या 2 वर्षांमध्ये वेगवेगळ्या जागतिक स्तरावरील स्पर्धांमध्ये भारताच्या अनेक खेळाडूंनी सातत्यपूर्ण सुरेख कामगिरी बजावली आहे. त्याचा फायदा त्यांना ऑलिम्पिकमध्ये निश्चितच मिळणार आहे. केंद्र शासनाने तसेच वेगवेगळ्या राज्यातील शासनांनी खेळाडूंना उत्तम प्रकारच्या सुविधा, आर्थिक सहकार्य, चांगल्या प्रकारच्या नोकऱ्या दिल्या आहेत. त्यामुळे अतिशय निश्चिंत मनाने या खेळाडूंनी सराव केला आहे. त्यांचे प्रतिबिंब यंदाच्या ऑलिम्पिकमध्ये निश्चितपणे दिसेल.
खूपच एक्सायटेड आहे मी, कारण यावेळी सगळ्यात मोठा चमू आपला भारताचा पॅरिसमध्ये दाखल झालेला आहे आणि त्यातसुद्धा नंबर 2वर शूटर्स आहेत, कारण चायनाचे 22 शूटर्स क्वालिफाय झाले, तर त्याच्या पाठोपाठ 21 शूटर्स आमचे क्वालिफाय झाले आहेत पॅरिसमध्ये. आणि ह्याच्या अगोदरची जी 2 वर्ष आहेत ती आपली खूप चांगली गेली आहेत. बॅडमिंटन म्हणा, टेनिस म्हणा, हॉकी म्हणा, नाहीतर शूटर्स म्हणा, शूटिंग टीम आपली जगामध्ये पहिल्या नंबरवर आहे. आपले पहिल्या 5त बरेच रँकिंग आहेत आणि जे एशियन आणि कॉमनवेल्थला आम्ही डॉमिनेटिंग परफॉर्मन्स दिला, त्याच्यामुळे खूप चांगल्या अपेक्षा आहेत त्यांच्याकडनं. मी मेडल्स प्रेडिक्ट करणार नाही, कारण ऑलिम्पिक एक वेगळं जग असतं, तिथे तुम्हाला तुमची मेहनत, टॅलेंट आणि सगळंच लागतं, पण त्याच्याबरोबर त्या दिवशी तुमचे स्टार्स खूप चांगले असायला लागतात, हेही खूप महत्त्वाचं आहे. पण खूप सगळ्यात वैशिष्ट्य म्हणजे ह्यावेळी आपल्या चमूमध्ये खूप यूथ खेळाडू आहेत, म्हणजे 20 वर्षाच्या खालील खेळाडू, नेमबाज तुम्ही म्हणाल किंवा बाकीच्या स्पोर्ट्समध्येही 20 वर्षाखालील खेळाडू खूप आहेत. त्यामुळे मला खूप छान वाटतं आहे की नवीन जनरेशन आपली येते, ती चमकणार आहे आणि त्यांच्यामुळे आपल्या ज्या बाकीच्या न्यू जनरेशन्स आहेत त्यांच्यासाठी बॅरियर्स सगळी ओपन होणार आहेत आणि त्याच्यामुळे आपल्याकडे खेळाची संस्कृती आहे आणि ती पसरलेली आहे, अवेअरनेस वाढलेला आहे. असे आपले जे खेळाडू अँबॅसेडर म्हणून जे पॅरिसला गेलेले आहेत ते प्रूव्ह करून दाखवतील. 36साठी आपण जे बीडिंग करणार आहोत त्याच्यासाठी हा परफॉर्मन्स खूप महत्त्वाचा असेल आणि त्या निमित्ताने आपल्याकडे जे इन्फ्रास्ट्रक्चर झालं आहे, मी गव्हर्मेंटला खूप आभार मानीन की मी स्वतः टॉप्स कमिटीची मेंबर असल्यामुळे एवढा सपोर्ट आपण फायनान्शियल, फिजिकल आणि सगळाच प्रॅक्टिकल सपोर्ट आपण आपल्या सगळ्या खेळांना दिलेला आहे. असं नाही की ज्या खेळामध्ये आपण ऑलरेडी चांगले करत आहोत त्यांनाच सपोर्ट करतो, तर आपण सगळ्या इव्हेंट्सला आपण तेवढंच महत्त्व देऊन तेवढाच सपोर्ट केलेला आहे. त्यांना सगळा प्रोफेशनल पॅकेजमध्ये आपण ट्रेनिंग करून पाठवलेलं आहे. खूप चांगल्या परफॉर्मन्सेसची अपेक्षा आहे. मेडल्स मिळाली तर ते आपल्यासाठी बोनस असतीलच आणि तेच खूप मोटिवेशन असेल, कारण हे यंगस्टर्स आहेत, हे त्यांचं पहिलं ऑलिम्पिक असेल आणि अजून 2-3 ऑलिम्पिक ते सहजरित्या खेळू शकतील. त्यामुळे ह्या ऑलिम्पिकचा परफॉर्मन्स त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे.
क्रीडाविषयक प्रदर्शनाबाबत कौतुक व्यक्त करीत निखिल कानिटकर यांनी सांगितलं की अशा उपक्रमांमधून खेळाडूंबरोबरच त्यांच्या पालकांनाही प्रेरणा मिळणार आहे. खेळाडूंच्या यशामध्ये पालकांचाही मोठा वाटा असतो. यंदाच्या ऑलिम्पिकसाठी भारतीय खेळाडूंची खूप चांगली तयारी झाली आहे. त्यामुळे गतवेळच्या ऑलिम्पिकच्या तुलनेमध्ये यंदा भारतीय खेळाडू चांगली पदके जिंकून आणतील अशी मला आशा आहे. मिहीर केळकर आणि गिरीश इनामदार यांनी ऑलिम्पिक महोत्सव आयोजनाबद्दल माहिती दिली. तसेच भारताच्या ऑलिम्पिक चळवळीमध्ये डेक्कन जिमखाना क्लबने किती मोठा वाटा उचलला होता हे देखील सांगितले.
तर डेक्कन जिमखानाने फारच चांगल्या तऱ्हेने सगळं ऑर्गनाईज केलं आहे. आज रात्री ऑफकोर्स ऑलिम्पिकचं ओपनिंग आहे पॅरिसला आणि त्या ह्यानी आज असा इव्हेंट करणं हे फार चांगली गोष्ट आहे. आणि मला वाटतं की एस्पेशली इथे सगळे जे आलेत, पेरेंट्स असतील किंवा मुलं असतील, त्यांच्या दृष्टीने ते फार इन्स्पायरिंग आहे. कारण मला आठवतं की मी जेव्हा लहान होतो तेव्हा अशा गोष्टी बघायला नाही मिळायच्या, पण आता हल्ली इंडियाचे कंटिंजंट पण आपण इतकं चांगलं करतो आहे सगळ्या स्पोर्ट्समध्ये आणि त्या दृष्टीने त्या पालकांना आणि मुलांना पण हे सगळं फार मोटिवेटिंग आणि इन्स्पायरिंग होईल हे मला नक्की याची खात्री आहे.
ऑलिम्पिक्समध्ये आपण पार्टिसिपेट केलेलं आहे. पॅरिसमध्ये खेळणं किती आव्हानात्मक असेल खेळाडूंसाठी?
ऑलिम्पिक्स कसं आहे की it is the highest level of sport, म्हणून मला वाटतं की इंडियाची टीम फार चांगली आहे यावेळी. आणि तिथे शेवटी कसं आहे की it is the survival of the fittest, म्हणजे मेंटली जो त्या दिवशी स्ट्रॉंग असेल definitely he will do well. So पण पॅरिसमध्ये I think त्यांनी सगळं आयोजन फारच चांगलं केलेलं आहे आणि सगळे एव्हरीबडी is looking forward की आज रात्री ओपनिंग झाल्यानंतर एकदा मॅचेस सुरू होत आहेत आणि आपल्या इंडियाची टीम कशी एक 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 करून मेडल्स मिळवते. मी पहिलं बॅडमिंटनच म्हणेन, <laughs> पण मला खात्री आहे की आपण एवढ्या स्पोर्ट्समध्ये चांगलं करतोय, म्हणजे ॲथलेटिक्स असेल, रेसलिंग असेल, शूटिंग असेल, बॅडमिंटन आहेच आणि मला वाटतं मल्टिपल स्पोर्ट्समध्ये आपल्याला मेडल्सचे चांगले चान्सेस आहेत आणि ती फार चांगली गोष्ट आहे. म्हणजे 2020मध्ये आपण जे करून दाखवलं, मला वाटतं त्यापेक्षा आपण नक्कीच एक स्टेप वरती यावेळी एक्सपेक्ट करू शकतो.